बाळू मामांनी सांगितलेले नागपंचमीचे उपाय, माझा खरा अनुभव थक्क करणारे परिणाम. मित्रांनो, नागपंचमी हा दिवस आपल्या भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र मानला जातो. हा दिवस केवळ साप पूजेपुरता मर्यादित नसून आपल्या जीवनातील नकारात्मकता, राग, मत्सर, अडथळे आणि अपयश दूर करून नव्या सकारात्मकतेला स्वागत करण्याचा दिवस आहे. बाळूमामा सांगतात, श्रद्धा आणि निसर्गाचा आदर या दोन गोष्टी ज्या जीवनात असतात त्यांचं नशीब नेहमी तेजाळतं. नागपंचमी म्हणजे हीच श्रद्धा आणि आदर व्यक्त करण्याचा उत्सव. आपल्याला लहानपणापासून सापाची पूजा करण्याची शिकवण दिली जाते, पण त्यामागचा खोल अर्थ बाळूमामा आपल्याला समजावून सांगतात. नाग म्हणजे फक्त प्राणी नाही, तर तो पृथ्वीतील शक्ती, गुप्त ऊर्जा आणि जीवनातील संतुलनाचं प्रतीक आहे. नागपंचमी म्हणजे आपल्या मनातील विषारी विचार, राग, भीती, कटुता, मत्सर यांना दूर करून आपलं अंतःकरण स्वच्छ करण्याची संधी आहे. बाळूमामा म्हणतात, हा दिवस जीवनाला नवा आरंभ देणार आहे. जर हा दिवस श्रद्धेनं आणि शुद्ध मनानं साजरा केला तर आयुष्यात चमत्कार घडतात. बाळूमामा नेहमी सांगतात की नागपंचमी हा निसर्गपूजेचा दिवस आहे. साप भूमीत राहतो, तो भूमातेचं रक्षण करतो. नागपंचमीच्या दिवशी आपण माती, पाणी, झाडं, प्राणी या निसर्गाच्या घटकांना धन्यवाद देतो. बाळूमामा सांगतात, निसर्गाशी एकरूप झालं की जीवनातला अंधार नाहीसा होतो आणि आनंदाचा नवा प्रवाह सुरू होतो. बाळूमामा म्हणतात की या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावं. शरीर आणि मनाची स्वच्छता हीच खरी पूजा आहे. घर स्वच्छ करून देवघरात सुगंधी धूप लावा आणि दिवा प्रज्वलित करा. बाळूमामांचं नाव घेत, मामा आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करतो, माझं जीवन नवा प्रकाश मिळावं अशी प्रार्थना करा. हा दिवस मनापासून शुद्धतेनं सुरू झाला पाहिजे. बाळूमामा सांगतात, घराच्या वेशीवर हळद कुंकवाचं शिंपडणं म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणं. हळद म्हणजे आरोग्य आणि कुंकू म्हणजे आनंद. या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर फुलांचं तोरण लावलं की नकारात्मकता आत येत नाही. बाळूमामा सांगतात की या दिवशी मातीपासून नागाची प्रतिमा तयार करणं अत्यंत पवित्र मानलं जातं. नागाची ही प्रतिमा भूमातेचं प्रतीक आहे. त्याला हळद, कुंकू, फुले, अक्षत अर्पण करून नमस्कार केल्यानं भूमातेची आणि निसर्गाची कृपा आपल्यावर राहते. बाळूमामा म्हणतात, मातीचा नाग म्हणजे निसर्गातील शक्तीला वंदन करणं. ज्याने निसर्गाचा आभार मानलं त्याचं जीवन नेहमी समृद्ध होतं. बाळूमामा स्पष्ट सांगतात की सापाला प्रत्यक्ष दूध देण्याची आवश्यकता नाही, त्याऐवजी झाडांच्या मुळाशी दूध अर्पण करा. हा निसृष्टीतील संतुलनाला मान देण्याचा मार्ग आहे. बाळूमामा म्हणतात, प्रकृती म्हणजेच देव. झाडं, नद्या, पर्वत यांना धन्यवाद दिला की देव आपल्यावर कृपा करतो. नागपंचमीच्या दिवशी कुटुंबातील सर्वांनी एकत्र बसून एक संकल्प केला पाहिजे. आपलं घर प्रेम, शांतता, आनंद आणि प्रगतीनं भरून जावं. आपले वाद, कटुता आणि नकारात्मक भावना आजच्या दिवशी कायमच्या दूर हो अशी प्रार्थना केली पाहिजे. बाळूमामा सांगतात, कुटुंबातील प्रेमाचं बंधन म्हणजेच खरी पूजा. जिथे प्रेम असतं तिथे मामा स्वतः वस्ती करतात. या दिवशी दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. दिवा म्हणजे जीवनाचा प्रकाश, तर मंत्र म्हणजे सकारात्मकतेचा प्रवाह. ओम नमो नागदेवाय हा मंत्र कमीत कमी अकरा किंवा एकवीस वेळा म्हणा. बाळूमामा सांगतात, मंत्रजप म्हणजे मनातील गोंधळ दूर करणारी ताकद. दिव्याची ज्योत नशिबाला उजळ करते.
नागपंचमीच्या दिवशी गरिबांना अन्नदान करणं, गाईला हिरवं गवत देणं, पक्ष्यांना पाणी ठेवणं हे अत्यंत पुण्याचं काम आहे. बाळूमामा सांगतात, दान म्हणजे कर्म शुद्ध करणं. दानाचं फळ तुमच्या जीवनातले अडथळे दूर करतं. बाळूमामा सांगतात की जे या दिवशी श्रद्धेनं पूजा करतात त्यांचं जीवन बदलतं. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, कुटुंबातील बंध दृढ होतात, व्यवसायात प्रगती होते आणि मनातील भीती आणि असुरक्षितता नाहीशी होते. बाळूमामा नेहमी म्हणतात, हा दिवस तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडू शकतो. फक्त श्रद्धेनं एक दिवा लावा आणि मनापासून प्रार्थना करा. बाळूमामा सांगतात की नागपंचमीचा इतिहास खूप जुना आहे. कृष्ण भगवान आणि कालिया नागाची कथा याचं उत्तम उदाहरण आहे. जेव्हा कालियानाग यमुनेच्या पाण्यात विष घालून लोकांना त्रास देत होता, तेव्हा कृष्णांना त्याला नमवून त्याची ऊर्जा लोकांच्या कल्याणासाठी वापरली. या कथेचा अर्थ असा की आपल्या जीवनातील विषारी विचारांना नियंत्रणात आणून त्यांचा उपयोग प्रगतीसाठी करणं हीच खरी साधना आहे. नागपंचमीच्या दिवशी मनसादेवीचीही पूजा केली जाते. मनसादेवी म्हणजे सर्पदेवी, जी सुख आणि समृद्धी देते. बाळूमामा म्हणतात, ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याला सर्पदेवीची कृपा मिळते आणि त्याच्या घरात धनधान्याची भरभराट होते. या दिवशी भांडणं, कटुशब्द, प्राण्यांना त्रास देणं, झाडं तोडणं हे टाळावं. बाळूमामा सांगतात की या दिवशी मन शुद्ध ठेवलं तर देवाची कृपा दुपटीनं वाढते. गुप्त उपाय. बाळूमामा सांगतात की या दिवशी त्यांच्या नावाचा एकशे आठ वेळा जप करा. बाळूमामांचं नाव म्हणजे नशीब उघडण्याची किल्ली आहे. त्यांनी सांगितलंय, हा जप नकारात्मकता दूर करून तुमच्या जीवनात चमत्कार घडवतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा, जय बाळूमामा, बाळूमामांच्या नावानं चांगं भलं.